हे बघा, वारं आलं की खिडकीतनं वारं आलं ना, असं स्वामींचा फोटो. आताच खूप जोरात वादळ आलं होतं. मी आता ना सायकल रिपेअर टाकायला गेले ते आणि तिला ट्युशनला उशीर होतं. मी जाताना बघितले स्वामी स्वारी स्वामी. आल्यावर त्यांना काढावं म्हणलं, असं नीट ठेवावं म्हणलं. हे पाच घरात हनुमानाचा फोटो असलं तर असं असलं तर उत्तम आहे. ते ही दक्षिण दिशेला करून ठेवायचं असतं. आणि हे विष्णूचं असलं तर काय काय सांगते मी, काय सांगत होते तर लोकांचा आजोबा वगैरे काम करतात ना, त्याचं खूप कौतुक वाटतं. मी देवाऱ्यावर दिवा लावत आहे, आता लावणार आहे. तेल काढायचं आहे, अजून पाकिट आणलेलं आहे, तेल काढायचं आहे. आणि संध्याकाळ झाली की दिवा, घंटानाद सगळीकडे ओवाळणं सगळ्या दिशेला, ते खूप छान वाटतं. पण मी जेव्हा कामावरून येते ना, तेव्हा खूप लोकांना शिवलं जातं आणि कुठल्या बायकांना काय चालत असतं, नाही चालत असतं ते कळत नसतं. आणि त्यामुळं मला काय वाटतं की आल्यावर देवाऱ्याकडे जाऊ नये. ग्रंथ वगैरे आहेत, ते खूप पवित्र ग्रंथ आहेत. स्वामीचरित्र पण खूप पवित्र ग्रंथ आहेत. पण असं चिडचिड होतं. आंघोळ केल्यावर एक जी प्रसन्नता वाटते तीच बाहेर जाऊन आल्यावर वाटत नाही. खूपच असं थकवा येतं, असं इतकं ह्याचं संध्याकाळचं घर उघडं ठेवते मी. आता चालले टेरेस. काय म्हणतात, इतकं थकवा येतं की हे लेकरांना वगैरे सांभाळणं इतकं साधं लाईफ नाही आहे, खूपच टेन्शनदायक आहे. आणि खालची खिडकी खिडकी वगैरे लावावं लागते, नाही ते ते डॉग येतात वर. कपडे वाऱ्याने पडलेच असतील सगळे इकडे तिकडे. त्यांचं गार्डन बघा, आमच्या टेरेसवर शेजारच्यांचं गार्डन. हे आमचं गार्डन आहे. या आळूच्या पानांची भजी खूप छान होती. तर आपण काय करायचं ना, वाळलं नाही कसं का अजून? वादळ एवढं आलं तर थोडंसं वाळायचं राहिलं. आपण सगळं चांगलं चालत असेल तर काय एक एक ट्विस्ट असतं की लोक आपल्या घरातलेच रक्ताचे नातं जळत असतात. तर आपण काय करायचं, अशा वेळेस आपल्याला त्रास होणे म्हणून दुर्लक्ष करायचं. पण ना आणखीन एक गोष्ट सांगते, इतकंही बेसावध अवस्थेत राहायचं नाही.
की आपण आपल्या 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 ह्याच्यामध्ये असतो, आपलं नित्यसेवा असो, लेकरांना सांभाळणं, ट्युशन, अभ्यास घेणं, सगळं आपले आपलेच कामं संपत नसतात, मान्य आहे. परत त्यांचं लेकरांचं काय, परत वेगळंच त्यांचं काय काय नाटकं असतात ते बघणं आणि स्वयंपाक, भांडी, कपडे, सगळे खूप कामं असतात. पण एक चांगलं चालत असताना लोकांना बघवलं जात नसतं आहे. तर यासाठी आपण दक्षता घेतलं पाहिजे. असंच एका ताईंचं अनुभव होतं की ती ताई ना खूप श्रीमंत होती, म्हणजे त्यांच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती. आईवडिलांचं असं खूप चांगलं होतं. आणि काय झालं, ती त्यांचे भाऊ म्हणजे यांच्या पप्पाचे, तिचे काका, यांच्या पप्पाचे भाऊ, तर त्यांना कमी पडलं तर पण ते मदत करत होते हे ताई. तर 22 वर्षापासून त्यांनी स्थळ बघत होते की त्यांना होतच नव्हतं लग्न. आणि तिच्या काकीच्या मुलीचं झालं. तर 5 वर्षानंतर ना स्वामीच त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आणि मावशी म्हणत होती की असंच माझी आहे अशी कोण लागते मावशी, हां मावशी म्हणली म्हण की असं असं बघा, एका पाहुण्यांना बोलत होती मग. तर काय झालं मग, बघा असं म्हणल्यानंतर ना सगळं चांगलं होतं, शिक्षण, दिसायला सुंदर, प्रॉपर्टी, घरदार सगळं, कशाची कमतरता नव्हती. आणि मेन म्हणजे काही सांगतात ना ते तुम्हाला काय हे करावं लागतं, ते शांती करावं लागतं, दोष आहेत, मंगल दोष वगैरे आणि पितृदोष, तर तसं काहीच नव्हतं. तरी का न ठरत नव्हतं, तर एकांकडून कळलं की त्यांची काकी करणी करत होती. आणि त्यानंतरनं ते जे सांगितले होते ते होतं नवनाथ पारायणाचं ग्रंथ. त्यांनी नवनाथ पारायण करायला सुरुवात केली आणि मग त्याच्यातून तिला एक निगेटिव्हिटी गेली आणि त्याच्यामधून तिला ना एक पॉझिटिव्हिटी येऊ लागली. आणि तिला वाटायचं की आपलं लग्न कधीच होणार नाही. ती सारखं असं निगेटिव्हिटी करायची, थिंकिंग करायची आणि विचार वेडे विचारसारखं वेड्यासारखं ती एकटी एकटी विचार करायची. कधी तिला रडू येत होतं आणि त्याच्यातून तिला आता एक चांगलं वातावरण मिळू लागलं त्या घरातून आणि ती खूप हॅपीली फील फील करू लागली. तर असं काही ना काही असतं, हे मला आठवलं होतं मला त्यांचा अनुभव एका ताईंचं, आणि म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. आपण आपले कर्म करत राहावं, चांगल्यांसोबत नेहमी चांगलंच होत असतं. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करत जा प्लीज, आणि व्हिडिओला जे सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन असतं ते बेल आयकॉन दाबल्यानंतर ना तुम्हाला मी जे काही व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत पोचत जातात. आणि मला प्रतिसाद देण्यासाठी, प्रेरणा मला मिळण्यासाठी तुम्ही एक लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मला चांगली विद्युत आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी, समाधानी, आरोग्य म्हणून सांगण्यासाठी तुमच्या नामस्मरणात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कधी आपल्याला या गुलाबाप्रमाणे वागावं लागतं. हातात गुलाब धरलं की काटे मिळतात, डोक्यात घेतलं की आपल्या केसांचं शोभा वाढते आणि देवाऱ्यावर ठेवलं की देव पण छान दिसतो. याची खूप तो कुठेही जाऊ शकतो. <laughs> चला.